शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. खरं तर मी आहे सध्या हळद पिकामध्ये आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे हळद आणि अद्रक उत्पादक शेतकऱ्यांसाठी. बघा शेतकरी मित्रांनो, लगातार 4 ते 5 दिवस पावसाची संततधार सुरू होती आणि हा पाऊस आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप नुकसानकारक ठरलेला आहे. आणि नुकसान काय होणार आहे हळद आणि अद्रक पिकामध्ये, मला तुम्हाला दोन गोष्टी सांगायच्या आहेत. एक तर आपल्याला माहिती आहे, जास्त पाऊस झाल्यानंतर आपल्या शेतामध्ये हे पाणी साचून राहिल्यामुळं आपल्या शेतामध्ये सड लागते. त्याचं कारण हे असतं की संततधार पावसाची सुरू असते आणि माती ही एकदम कॉम्पॅक्ट होते, चिकट होते आणि याच दरम्यान आपल्या हळद पिकामध्ये हानिकारक बुरशींची वाढ होते, ज्या आपल्या पिकाला सड किंवा मर लावतात. तर हळद आणि अद्रक उत्पादक शेतकऱ्यांनी पहिली मला तुम्हाला तातडीची एक गोष्ट सांगायची, अर्जंट जी आपल्या शेतामध्ये आता करायची. आता उघाड आजपासून म्हणजे आजच्या दिवसापासून किंवा उद्यापासून आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या वातावरणामध्ये पाऊस थांबणार आहे असा अंदाज वर्तवला जात आहे. त्यामुळे आपल्याला करायचं आहे काय, तर आपल्याला तातडीने एक गोष्ट आपल्या शेतामध्ये करायची, ती म्हणजे आपल्या शेतातील पाण्याचा निचरा अर्जंट ज्या पद्धतीनं करता येईल त्या पद्धतीनं पाण्याचा निचरा करायचा, जेणेकरून आपल्या शेतात पाणी राहणार नाही. पाण्याचा सगळा विल्हेवाट आपल्याला करायची, आपल्या शेतातील पाणी हे बाहेर काढून द्यायचे. ही गोष्ट आपल्याला तातडीने करायची. दुसरी गोष्ट आपल्याला त्याच्यावरती नियोजन काय करायचे, तर पहिली ड्रिंचिंग ही हळद पिकातील किंवा अद्रक पिकातील सड जर आपल्याला थांबवायची असेल, रोखायची असेल, जर आपल्या भविष्यातलं जर नुकसान आपल्याला आज जर टाळायचं असेल तर सोपी मी तुम्हाला दोन गोष्टी सांगतोय. एक गोष्ट पहिली म्हणजे आपल्याला ड्रिंचिंग करायची ती रासायनिक खताची किंवा रासायनिक कोणत्याही घटकाची करू नये, कारण ॲसिडिटी अशा वातावरणामध्ये किंवा असं पाणी जमिनीमध्ये जास्त झाल्यामुळं एकतर त्याच्यामध्ये हानिकारक बुरशा वाढलेल्या असतात किंवा जर रासायनिक आपण घटक टाकला, रासायनिक खतं जर अशा वेळेस टाकले वापसा कंडिशन नसताना सुद्धा, तर त्याच्यामध्ये ॲसिडिटीचं प्रमाण हे जमिनीमध्ये वाढतं आणि मुळांना धोका पोहोचतो. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं, तर एकरी आपल्याला ट्रायकोडर्मा वापरायचं आहे. ऑर्गेनिक कार्बन जर मार्केटमध्ये अनेक कंपन्यांचा भेटतो, ऑर्गेनिक कार्बनसुद्धा आपल्याला त्यामध्ये वापरायचं किंवा सुडोमोनस फ्लोरोसन्स हे सुद्धा बुरशीनाशक, जैविक बुरशीनाशक आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. आणि ही ड्रिंचिंग झाल्यानंतर 2 ते 3 दिवसांनी आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंटची ड्रिंचिंग हे आपल्याला आपल्या हळद किंवा अद्रक पिकामध्ये गेली पाहिजे. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, दुसरा धोका मला सांगायचा आहे काय येतो. आता वातावरणामध्ये पाऊस थांबलाय आणि तापमान थोड्या प्रमाणात आता वाढणार, आर्द्रता आपल्या वातावरणामध्ये वाढणार. तर याच्यासाठी होणार काय नुकसान? पहिलं नुकसान आपलं होणार आपल्या पानावरती, म्हणजे आपल्या हळद आणि अद्रक पिकावर पिकं जे आहेत त्यांच्या पानावरती करपा आपल्याला आलेला दिसल पुढील काही दिवसामध्ये, 3 ते 4 दिवसामध्येच करपा आलेला दिसल. हे जर आपल्याला धोका रोखायचा असेल तर आपल्याला याच्यासाठी वेगवेगळी बुरशीनाशकं बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीची आपल्याला बुरशीनाशके घ्यायची. त्यातले घटक मी तुम्हाला काय सांगतोय, अझोक्सिस्ट्रोबिन हा सुद्धा घटकाची फवारणी तुम्ही करू शकता. दुसरं म्हणजे टेबिकोनोझॉल या घटकाची सुद्धा तुम्ही फवारणी करू शकता. किंवा जैविक बुरशीनाशकं जर म्हटले, बॅसिलस सबटिलस आणि सुडोमोनास फ्लोरोसन्स या जैविक घटकांची तुम्ही फवारणी घेऊ शकता. हे जैविक घटक चांगल्या पद्धतीनं काम करतात. तर नक्की शेतकरी मित्रांनो, दोन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्यात की आपल्या पिकातली भविष्यात येणारे सड किंवा मर रोग किंवा दुसरी गोष्ट म्हणजे करपा आपल्या शेतातील कसा रोखायचा आहे भविष्यात येणारा, तर ही खूप महत्त्वाची वेळ आहे. जरी फुटवे फोडण्याची जरी हळद आणि अद्रक पिकामध्ये अवस्था असली तरी आता धोके पावसामुळे आपल्या शेतामध्ये वाढलेले, तर पहिली ही आपल्याला गोष्ट करायची, नंतर फुटवे फोडण्याचं नियोजन आपल्याला करायचे. धन्यवाद.